इस्पितळाला आग लागली, 12 अर्भक जळून मेले आणि हा महाशय मुंबईमध्ये प्रचार करत फिरतोय आमच्या विरोधामध्ये. इतका निर्लज्ज आणि निर्घृण राज्यकर्ता आम्ही पाहिला नाही. काय म्हणे प्रचार काय त्याचा, बटेंगे तो कटेंगे. अरे तुझा बाप आला पाहिजे इथे आम्हाला बाटायला आणि काटायला. हम बटेंगे भी नहीं, हम कटेंगे भी नहीं, हम 23 तारीख को तुमको फाड़ेंगे, फटेंगी तुम्हारी. आप देखो, 23 तारखेला हा निर्धार, हा निश्चय आपण पक्का केला पाहिजे. नरेंद्र मोदीला त्याची जागा दाखवायला पाहिजे, अमित शहाना त्याची जागा दाखवायला पाहिजे, त्यांना सांगायला पाहिजे या तुमच्या ज्या घोषणा आहेत ना पोकळ, एक आहे तो सेफ आहे वगैरे, तुम्ही महाराष्ट्रात येणं बंद करा. महाराष्ट्र सेफ आहे आणि सेफच राहील. मला या तुमच्या देवेंद्र फडणवीसांचं आश्चर्य वाटतं, त्यांच्यावरती उपचाराची गरज आहे. काय त्यांच्या डोक्यावरती काय परिणाम झाला मला कळायला मार्ग नाही. निवडणूक महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्राच्या प्रश्नावर बोला. काल म्हणाले महाराष्ट्रात जर आम्ही जिंकलो तर पाकिस्तानवर जाऊन झेंडा फडकवू. अरे संबंध काय? निवडणूक महाराष्ट्राची आणि पाकिस्तानवर जाऊन झेंडा फडकवू? अरे नागपुरातला तुझा झेंडा खाली उतरतोय मी सांगतो. आणि एवढी हिंमत आहे तर मणिपूरला जाऊन झेंडा फडकव. गेल्या 8 दिवसापासून तिथे मंत्र्यांच्या घरावर हल्ले होत आहेत. आज मुख्यमंत्र्यांचं घर जाळलं तिकडल्या. काल 5 तरुण मुलींवर बलात्कार झाले रस्त्यावर. तिकडे तुमचा झेंडा फडकत नाही आणि पाकिस्तानवर झेंडा फडकवायला चाललेले आहे. असे नादान आणि नालायक लोक आपले राज्य करतायत, याची महाराष्ट्राला लाज वाटते. आणि ही लाज जर महाराष्ट्राची आपल्याला टिकवायची असेल, ही बेअब्रू आपल्याला नष्ट करायची असेल तर 20 तारखेला मतदान करा, 23 तारखेला आपलं राज्य आणा आणि 26 तारखेला माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक मजबूत सरकार या राज्यामध्ये आणून या राज्याला लागलेला कलंक आपल्याला धुवून काढला पाहिजे, इतकंच मी सांगतो. आणि.